हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय एक माहोल बनवायला. तुम्ही बघू शकता आपला यशा आहे इथे गाडी चालवतोय, पाठीमागे भूषण हे आहे, ओमकार, मिस्टर पटेल, ओमी, ओम्या आणि हे आमचे डायरेक्टर मिस्टर ओमकारचे, उदाहरणार्थ ओमकारचे बॉस याचे याचे बाबू रोशन.
एम्प्लॉई एम्प्लॉई बॉस, ओंकारचे बॉस.
आणि आता आपण चाललोय श्रीमंताला घ्यायला. श्रीमंत स्टेशनला आलाय, त्याला घ्यायला चाललोय. त्याच्या आधी इथं पहिल्यांदा कलिंगड बघूया कुठे भेटतं का.
अबे इथं बाजूला आहे बघ.
कलिंगड पाण्याची बाटली इथं कलिंगड नाही
नाही नाही इथं
पहिले या खिडकीचे अबे इथं आहे रे, आबा.
इथे.
हा हा टेम्पोला.
कुठे?
ए यशा
एक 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 मिनिट एक मिनिट थांबू इथं.
गाणे लावा गाणे असतील.
का माहिती कुठे आहे ते.
ते बुडावा जरा नंतर
हे हे मोबाईल आणलाय ना त्यांनी चिकने करायला.
मोबाईल आणणार नव्हता ना पण पटेलीने का तुझी पाण्यात जायचंय
काय आलं? खाली वर नाचव ना तिला,
नाचवले नाही होत आहे, वैतागलो.
नाव
तोडून टाकूया.
आणि ही काच आहे ना मित्रांनो, खाली होत नाही. ही काच भरपूर वेळा खाली करतोय खाली करतोय, खाली होत नाही, वरती होत नाही, खाली होत नाही.
हा असे तुम्हाला
अर्धा तास वाट बघितल्यानंतर आता ते लोक आम्हाला भेटणार आहेत. मिस्टर श्रीमंत आणि मिस्टर विशाल
दोघं जण आले हे पुढं बघ रे यशा.
दोघ जण आलेत.
बॅक सीट
ओंकार टाकूया, पाहुण्यांना पुढे बसवायचं आहे.
नाही, मी पुढं नाही, दोघांना पालपाला बाहेर तो आपल्या दोघांनाच झालाय पण शांत बस.
विशाल आणि श्रीमंत आपला माणूस
हे फास्ट लाव बाबा.
हे लवकर पटकन आठ मिनिटाचे सेकंद.
फटाका वाज.
नाही तेवढीच काचे पाहिजे.
सगळे आले. डायरेक्टरनी जागा बघा चेंज केला ना आपली बाई. काच तिकडचे ओपन नाही होत पूर्ण म्हणून सगळे आले.
कुठे जायचं आपल्याला?
हा आपला श्रीमंत माणूस आणि हा विशाल. विशाल तुम्ही बघितलं असेल दोघांना पण, आपले लोक प्रत्येक व्हिडिओ मध्ये. अक्षय शिकवण आहे हा, अक्षय शिकवण.
Charan pashte.
श्रीमंत बोलल्यावर त्याला राग येतो ना उडू.
मला नाही राग येत, द्या पैसा मला.
आणि डायरेक्ट लोकेशन वर जाणार आहेत आता आपण.
सीट बेल्ट लावला का चरणला?
हा मग
मगर पकडणारा माणूस आहे तो.
सगळ्या पब्लिकचे चेहरे थोडेसे सुकल्यासारखे झालेत.
पोहोचत नाही आम्ही आता.
लोकेशनचं नावच नव्हतं माहिती कोणाला. आणि इकडे तिकडे फोन करून आता लोकेशन काढलंय बरोबर. आता पोहोचायचंय तिथं.
कुठं आहे? आतमध्ये आहे.
मित्रांनो, आपण आता लस्सी घेतले. आपल्या या चॅनलचे ओनर आहेत, त्यांनी पोरांसाठी पार्टी ठेवले आणि लस्सी घेतले.
फुकट नाही रे भाई, लय पार्टी आज पार्टी है.
भाई लोक
एकदम इथली स्पेशल लस्सी आहे.
ठीक आहे.
गटगट आहे, गटगट आहे.
हा घट्ट आहे एकदम.
अरे असं डायरेक्ट टाकायचं फक्त, डायरेक्ट टाकून घे.
त्याला बोललो स्पून पाहिजे. हा यार मीच काढलं ते.
तुला बाहेर
हे माहिती नसले याची कारण ही आहे. हे पूर्ण कवर काढल्याच हे लोक त्यात कवर मध्ये स्ट्रॉ टाकलाय. अनपड लोक,
अनपड तू आहे,
अनपड लोकांचे पितात.
स्मार्ट वर्क आहे.
पूर्ण गावासारखे मित्रांनो घर आहे तिकडं. पूर्ण गावाला येण्याचा फील. रस्ता पण गावसारखाच आहे, ओबड धोबड. मित्रांनो आता आपण पोहोचलोय इथे लोकेशन वरती आणि आता ज्या प्लेस कडे चाललोय आम्ही ते इथे जायला आता भर पंधरा वीस मिनिटं चालत जाणार. पूर्ण एकदम गाव गावाला पोहोचलोय आम्ही. या पब्लिक आपले सामान सगळं घेऊन चाललेत. आणि गावाला पोहोचल्यानंतर पहिलीच गोष्ट बघायला मिळाली आपल्याला इथे बकरे.
गावी
मॅचेस नाही.
हलवत आले.
मित्रांनो सगळं सामान इथं घेतलंय पब्लिकने, बाटल्या, गळ, फरसाण खायला ते कलिंगड वगैरे. पण माचीस आग लावायला माचीसच नाही घेऊन आले. आणि माचीससाठी परत माणसाला एका पाठवलाय, तो तिकडे गेला विशाल, तिकडे माचीस आणायला गेला.
एक रुपयाची व्हॅल्यू.
प्रत्येक कामात एकदम माहीर माणूस आहे तो विशाल. कोणतं पण काम सांगा नाही बोलणारच नाही.
अशी काम यायची.
माचीस आणायची असली कामं छोटी मोठी लहान पोराला सांगतात, तो हा माणूस आहे. पण हा रोनाल्डो आज किट मध्ये आलाय, त्याच्यामुळे तो एकटा बाहेर फिरत नाही, उचलून घेऊन जातील म्हणून विशाल गेलाय माचीस आणायला.
सेलिब्रिटी.
आणि आता जाऊन दाखव गाणं.
नको नको बाबा. गाणं.
मित्रांनो, हा याचा एकदम कंठ सुरेख आहे, तुम्ही बघू शकता कंठ.
उत्कृष्ट असा सिंगर, उत्कृष्ट असा सिंगर, गायक, पिढ्यानपिढी चालवणारा.
आणि आणि हा आता गाऊन दाखवणार आहे तुम्हाला. हा चल गा
नको रे बाबा, माझ्या काय घरचे सिंगर आहेत.
तू पण.
चला आला.
आणि आता माचीस घेऊन आपला विशाल आलाय,
कुठं आहे?
दुसरा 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 काढ.
तो पळत पळत आलाय, दमलाय विशाल.
आगमन होत आहे.
दृश्य दृश्य दृश्य, माडाची झाड नि पसरलेला पूर्ण हा निसर्ग रम्य वातावरण आज तुमच्या समोर सादर करत आहेत. एक नंबर. पूर्ण माडाचे झाड आहेत मित्रांनो इकडं. आणि तिकडं पूर्ण म्हशी चरवायला घेऊन आलेत. आणि इकडं भट्ट्या पण आहेत छोट्या छोट्या. आम्हाला तिथंच पहिल्यांदा भट्ट्या दिसल्या, दारूच्या भट्ट्या. पूर्ण गावसारखा एरिया आहे, पूर्ण गावसारखा म्हणजे गावच आहे इकडे. मोठी मोठी घरं, गाई गुरं, नारळा नारळीच्या बागा, माडाची झाडं. आणि खूप लोक येतात इकडं फिरण्यासाठी, तलावामध्ये आंघोळ करण्यासाठी. आम्ही पण चाललोय पूर्ण सामान विमान घेऊन तयारीमध्ये. हा बोर्ड आहे, कुठल्या लँग्वेज मध्ये लिहिला आहे माहिती नाही, तुम्ही बघू शकता हा बोर्ड एकदम बाहेरच्या देशातली लँग्वेज आहे त्याच्यावरती. पब्लिक ट्यूब पण घेऊन जातात खेळायला पाण्यामध्ये, ज्यांना पोहता येत नाही त्यांनी ट्यूब घेऊन जायची. मौजाच मौजा, मौजा रे मौजा. श्रीमंत भडकलेला आहे आपल्यावरती.
हा हा, फेमस करून टाक. मला बघितलंय का?
हा आपल्या चॅनलचा ओनर आहे हा.
हा, ओनर ओनर साहेब हे आहेत. आजची सर्व कृपा आहे ते या ओनर साहेबांची आहे.
ऐक,
मॅगी वगैरे घेतलंय त्यांनी.
प्रत्येक आपल्या व्हिडिओसाठी आपल्यासाठी भरपूर काय काय करतात हे लोक. हा माणूस सर्व सर्व आहे. हा
धावत कशाला जायचं?
हे चला ये लवकर, जाऊन परत यायचंय आपल्याला, नाईट शिफ्ट नाही करायची आहे.
पाणी थोडी राहणार. हे मस्त जाऊन पोहायचंय आणि मासे भेटतील ना.
हा पूर्ण आतमध्ये घुसलो ना आपण भरपूर खोल पाण्यात, तर मोठे मोठे मासे होते. मध्ये जायचं, मगर बिगर पकडायची.
मगर पण आहे, मोठे मगर,
हा मोठा आली मगर.
मगर पकडायचे. किती टाइम लागेल अजून? पाच मिनिटं.
पाच मिनिटं
पाच मिनिटं लागणार.
अजून पाच मिनिटं चालायचं मित्रांनो. आणि तिथं गेल्यानंतर फुल उन्हात थंडीचा आनंद तुम्हाला देणार आहे आम्ही लोक.
तिचा पोहायला भेटणार आहे खूप दिवसानंतर, वर्षानंतर.
गरमीमध्ये थंडी. हा आणि तुम्हाला थांबा एक सेकंड, फ्रंट कसं वाटतंय तुम्हाला सांगा तुम्ही कमेंट करून. पूर्ण गावसारखी फिलिंग येते का नाही तुम्हाला? पण हे गाव नाही आहे, हे बघा पाणी पण आहे इथं थोडंसं,
पाणी
जबरदस्त एकदम एरिया आहे. आम्ही पंधरा मिनिटं झाली चालतोय, पण ते चालण्याचं चीज झालं पाहिजे तिकडे जाऊन, एवढीच आता इच्छा आहे.
आलो
आणि आता जाऊन डायरेक्ट पहिली उडी टाकायची वाटते, एवढी गरमी झाली. आता तीन चार वर्षाचा व्रत आमचा तुटणार आहे. संडेचा आंघोळ न करण्याचा व्रत असतो आमचा, पण आज तो तुटणार आहे.
आलो वाटतं, बोर्ड लावलाय त्यांचं.
नाही अजून लांब आहे. अरे तलावच आहे भेंडी. अरे पण पाणी कुठं आहे?
तलाव कुठे आहे पाणी?
हा तलावाला स्टार्टिंग झाले, पण पाणी नाही इथं.
अरे मोठा डॅम आहे.
अरे पूर्ण भरलेलं असतं हे.
हे काय तिकडे बघ, ते बघ.
हे जरा पकड, हे पूर्ण भरलेलं असतं. पण आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे थोडं कमी पाणी झालंय, नाहीतर पूर्ण इकडं पण पाणीच असतं, पाणीच पाणी असतं. जेव्हा आम्ही लास्ट टाइम आलो होतो त्यावेळी हा तिकडे तिकडे आम्ही गेलो होतो आणि तिकडे पूर्ण पाणीच पाणी होतं. हा पूर्ण आवार आहे, पूर्ण पाण्याखाली होता त्यावेळी. आता उन्हाळ्यात पाणी आटलंय भरपूर, असं वाटायचं की समुद्रासारखं वाटायचं त्यावेळी. आपली मंडळी येते, मस्त जाडे जाडे लोक पण पोहत आहेत मित्रांनो तिकडे. जाडे जाडे लोक आहेत एकदम, पाणी असं पसरवून टाकतात उडी मारल्या मारल्या पाण्यात. मित्रांनो लोकेशन वरती पोहोचलोय आपण आणि तो बघा माणूस रेडी पण झाला तिकडे पोहण्यासाठी. पाणी पण नाही माहिती इथं किती खोल आहे काय आहे, आणि मासे इथं भेटतील काय हे पण सांगू शकत नाही, कारण तिकडं पण पोहतायत लोक आणि इकडं पण लोक पोहतायत.
आणि इथं त्या साईडला कोण नाही, पण तिकडे जाणार कसं? पोटाला बाटल्या बांधून पोहत जायला लागेल तेव्हा पोहोचू तिकडं. आणि इथं मासे भेटले एवढे, गल वगैरे सगळं घेऊन आले, हुक, आणि वेस्टेज नाही गेले पाहिजे. तसे मासे पकडायला मजा आली तर मजा. बघूया आता, स्टार्टिंग तर करायला लागेल, अंदाज बिंदाज पाण्याचा काढायचा. इथं माणूस तयार झालाय पोहायला पहिला. ज्यांना पोहता येत नाही ते पहिले तयार आहे तिथं पोहायला, आणि ज्यांना पोहता येतं ते गपचूप बसलेत वरती. हे मित्रांनो, त्या हुकला लावायला दोरा घेतलाय आम्ही आणि हुक घेतलेत. मित्रांनो हा बघा, हा हुक आहे, आताच तिथं त्या दुकानात घेतला. आणि हा हुक या दोऱ्याला बांधणार. मित्रांनो यशा आता गळ बांधतोय.
एक बाटल पण बांधायची.
गळ बांधणे पण एक टेक्निकचं काम असतं, असंच फालतू मध्ये कसा पण बांधून चालत नाही.
हम्म, माझी जागेत.
चल कपडे काढ. <laughs> रंग्यात पकडलेला आहे माणसाला. त्याचं म्हणणं होतं की पाण्यात अंडरपॅन्ट पर्यंत जाणार आणि डायरेक्ट पाण्यात बसणार, दिसणार नाही काय घातलंय. पण रंग्यात पकडल्यामुळे तो पॅन्ट घालून चाललाय. अल्टी पलटी एवढी मस्त एकदम थंड गार गार पाणी आहे सगळे बघा पोहतायत. मस्त पाणी एकदम, थोडं खोल आहे पण माझ्या इथे एवढा उन्हात एकदम थंड वातावरण.
अरे पडतो की
अरे त्याच्यापेक्षा बॅक कॅमेरा चालू ठेव.
पाणी मानेपर्यंत आहे, दाख- पा- पाणी मानेपर्यंत दाखवा असं जरा.
सगळे बुडले बुडले सगळे बुडले. पोतोय मी, पोतोय.
हा.
मासा खाऊन पळून गेला. मित्रांनो तुम्ही बघू शकता ते हरिण आहे, हरिण पाणी प्यायला आले हरिण. एवढ्या पब्लिकच्या वातावरणात तुम्ही ते बघा, हरिण पाणी प्यायला आलंय. आता निघालंय ते. शिंग आहेत त्याला फुल जबरदस्त मोठी मोठी शिंग आहेत त्याला. इथं आता पब्लिक कोणच नाही त्याच्यामुळे ते पाणी प्यायला आलंय. केवढी मोठी शिंग आहेत त्याला, एक नंबर. गावाला कधी बघितलं नव्हतं आम्ही, इथे हरिण दिसलं आपल्याला.
मित्रांनो बघू शकता सर्व इकडे पोहतायत आणि हा आपला डायरेक्टर एकटाच मासे पकडतोय. Charan pashte चॅनलचे ओनर फक्त एकटाच मासे पकडतोय. जिद्द काय सोडले नाही मासे पकडायचे. व त्याने अशीच बॉटल टाकले आणि मासे पकडतोय आता. बघा बॉटल चुकले थोडीशी, बॉटलचं झाकण उघडतोय. आता बॉटल बुडणार आहे.
कोणती पद्धत आहे ही मासे पकडायची?
बाटली तिकडे येते ना जरा, भरली की वजनदार राहील थोडीशी.
बॉटल बाहेर येतं म्हणून भर वजन आहे तर थोडीशी तिकडे राहील.
अरे बुडलो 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 बुडलो, वाचलो वाचलो.
आणि मित्रांनो आता भूक पण लागले, आता आपण जाऊया तिकडे मॅगी बनवायला. चूल वगैरे मांडूया व्यवस्थित.
मग चप्पल घालतो.
आणि आज आपल्याला रोशन तू बनवणार की चरण बनवणार?
रोशन,
आणि आपल्या आज कुक आहेत रोशन. रोशन बिना तेलाची फोडणी देणार आहे. बघूया आज आपल्याला कशी फोडणी देत होती.
अरे भाई खतरनाक मॅगी बनवणारा माणूस आहे तू.
आणि खतरनाक असा मॅगी बनवणारा. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, लास्ट टाइम पण यांनीच मॅगी बनवली होती, भारी एकदम झकास. आणि बघा शॉर्टकट एकदम चूल मांडलेले आहे. दोन दगड होते,
दोन दगडांच्या मध्ये भिक्या भिक्याला ठेवला.
दोन दगड <laughs> दोन दगडांच्या मध्येच चूल मांडलेले आहे. पाठीला बॉटल बांधले आणि पोहतोय, लाजतोय थोडा कॅमेरामध्ये यायला. हे बघा. आणि फायनली मॅगी बनवायला सुरुवात झालेली आहे.
हा
लग्न आले दोन पोर आहेत त्याला त्याला
कोणाला नाही
दोन पोर आहेत मला लग्न
आणि मित्रांनो विशाल बघा या लोकांना कसं बनवतोय ते.
लेवल घेण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
हे भाई तो बुडाला ना तर भेटणार नाही, मॅगी कच्ची खायला लागेल. तर हे पाणी पिऊ शकत नाही, फक्त असंच. मॅगी बनवायला सुरुवात झालेली आहे. पहिला टाकलेला आहे कांदा. आणि मेन गोष्ट म्हणजे बिना तेलाची फोडणी देणार आहे आज मित्रांनो, Oil free Maggi.
Oil free Maggi, oil free. मित्रांनो इकडे लाकडं शोधायला आलो जंगलात त्या मॅगीला पेटवण्यासाठी, पण इथं कुठं लाकडच नाही भेटत आहेत. पण ह्या जंगलात हरिण आहे, तुम्ही बघितलं असेल मगाशी हरिण, ते पण शिंगावालं हरिण.
वरती टोकाला जाऊन बघूया वरतून कसं दिसतं पूर्ण एरिया. मित्रांनो आता इतक्या वरती आल्यानंतर एवढी सारी लाकडं भेटलेत मला. हे सगळे लाकडं घेऊन परत या उतारान असं वाटतं खालच्या खाली घडघडत घडघडत जाणार. हे बघा एकदम उतार बितार आहे. माझ्या चपला हे बघ, हे अशी परिस्थिती झाली. हे बघ, हे पायात पूर्ण इरले चपला. <laughs> भेटली लाकडं. ही सगळी लाकडं आता पेटवणार, मॅगी दोन मिनिटात तयार होणार. मित्रांनो एकदम आता मजबूत अशी लाकडं लावून पूर्ण आग आग करून दोन मिनिटं लाकडं होणार आहेत. आणि तिकडे बघा ते पोहायला शिकवत आहेत लोक. नाक दाबून नाक दाबून पोहायला शिकवत आहेत. ढोपराभर पाण्यात आहे तो. सगळ्यांना वाटत असेल पाठीवर पाण्यात आहे, पण ढोपरावर पाण्यात पोहतोय तो.
चरण भाई इधर आना. थांब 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 अरे थांब अरे थांब अरे अरे थांब करा अरे थांब अरे
<laughs> डब्ल्यू डब्ल्यू ए
अरे नका अरे थांब चरण भाई
इकडे इकडे खाली घेऊन ये. ए दगडे दगडे टाकलो दगडे.
चरण भाई मासा पकड लिया.
मित्रांनो एक मासा भेटलेला आहे. डब्ल्यू चॅट एक मछली,
अरे खराब आहे ते, लूस लागले तिला.
एक मछली हे बघा जिवंत आहे आणखी.
अरे चांगले कर, गलाला लागले.
तिला आपण सोडूया पाण्यामध्ये.
नको नको सोडू.
ए चांगले कर, गलाला लागले असे दाखव काय.
अरे मला दाखव.
एक मछली जिवंत आहे तोपर्यंत पाण्यामध्ये ठेवूया जरा.
थंडी वाजते बाहेरून.
थंडी वाजते तरी पण इथे.
मित्रांनो दोन मिनिटाची मॅगी अर्धा तास झाला पण ते
उकळी आहे.
अजून उकडीच येते. पोरं पोन पोन दमली इथे आणि आता इथं गारटल्यामुळे पूर्ण सगळेजण तिथं शेकोटी घ्यायला बसलेत.
तरी पण आता एक
मला माहिती भेटत नाही, तुम्ही उगाच गळ बिळ एवढा खर्च केला.
हा ना, मी सांगतोय तरी पण तुम्हाला.
अजून होप सोडलेच नाही त्यांनी, मासे पकडतोय. <laughs> आई शपथ, पूर्ण जोर लावला तोंडात बोटल घेऊन जोर लावून पूर्ण पोहला,
राग आहे, राग आला. तोंडावर जोर टाकून पोहोचलो.
नाक दाबून. विदाउट कलरची मॅगी झाली,
विदाउट तेलाची.
विदाउट तेलाची. आता खाण्याची वेळ झाली रे, चला.
ए घ्या रे लवकर.
हा दे इकडं ते चम्मच घे सगळे, हे घे चम्मच बघ तुझ्या पाठीमागे याच्यात बघ.
भूषण मॅगी खायले. स्पेशल मॅगी, गरमा गरम मॅगी ह्याच्यात ठेव. या मित्रांनो मॅगी खायला.
मॅगी खाऊन झाले आणि आता हे बघा पूर्ण लाल चिंब असं कलिंगड आहे.
वाशिम गेला गेला लवकर हात नको कापू.
मिठाची गरज थोडी, चव नाही लागत जराशी.
पानचट आहे.
कलर एक नंबर आहे पण चव नाही, पानचट आहे थोडं. याचा अर्थ कलर गडद असला तरी काय लाल कलर <laughs> एवढी मजा नाही.
ते आहे ना फकी मारा त्याच्यावर.
ते पक्की आता ही ही पडलेली ही पक्की मारायला लागली आणि हे टाकायला लागेल तेव्हा त्याच्यावर चव येणार आहे. हा आता बघ कसं काकट करतोय एकदम. जाता जाता एक आंब्याचं झाड दिसलंय आणि ते आंबे पण लागले त्याच्यावरती. बघूया एक आंबा भेटला तरी. खाली कसला तरी आवाज येतोय, पाणी फुटलंय. काय रे नाही दुसरंच कसलं तरी झाड. हा आंबे लागलेत वरती, भरपूर लागले तिकडं. हा जाऊ दे, कोणाचे आंबे चोरायचे नाही.
पिकलेले असते तर चोरलेले असते, पण पिकलेले नाहीत म्हणून जाणले. तर मित्रांनो, आजचा दिवस एकदम भारी होता, भरपूर मजा आली आजच्या दिवशी. एकदम सुकून भरा दिवस होता, एकदम मजा आली. दमलोय पण भरपूर, सगळेच दमलेत. आणि आता खाऊन पिऊन आम्ही परत घराच्या दिशेने चाललोय. तर व्हिडिओ हा मोठा झालाय छोटा झालाय काय माहिती नाही, आता एडिट केल्यावरतीच कळेल. पण तरी व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आता धीरे धीरे फास्ट व्हिडिओ टाकण्यात येतील. भरपूर दिवसांनी हा व्हिडिओ टाकला माहिती आहे मला, पण आपला मित्र अक्षय टाकेलच सारखे सारखे व्हिडिओ, नाही तर मी तरी टाकेलच, पण रेग्युलर चॅनलला आम्ही काय ना काय टाकत राहू. आणि हा व्हिडिओ आता भरपूर जास्तच मोठा झाला आहे, तर इथंच एंड करतो आणि पुढच्या व्हिडिओसाठी तयार सुरू करतो. चला चला चला.